आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरामध्ये गणेश उत्सव अगदी जोरात साजरा केला जात असताना शहरातील माळीवाडा येथील मानाचा गणपती श्री संत सावता गणेश मित्र मंडळ हे पन्नासाव्या वर्षी गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करत असून शहरातील एकमेव मंडळ आहे की एवढ्या वर्षांपासून परंपरा जोपासत असून सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम प्रत्येक वर्षी मंडळाच्या वतीने साजरा करतात. यावर्षी आगळा वेगळा कार्यक्रम करण्यात आला. मंडळाची स्थापना पन्नास वर्षांपूर्वी करण्यात आली होती. त्यावेळेस ज्या सदस्यांनी मंडळ स्थापन केले त्या सर्व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. त्यात ज्येष्ठ सदस्य गिरधर बारकू वाघ, राजाराम देवराम माळी, शामराव जंगलू माळी, संतोष देवचंद माळी, रमेश भगवान माळी, कृष्णा शामराव माळी, विश्वास तानका भामरे, पितांबर शिवराम माळी यांचा सत्कार आत्ताच्या मंडळाचे ज्येष्ठ सदस्य राजेंद्र माळी, युवराज माळी, सुभाष माळी, त्र्यंबक माळी, अरविंद माळी सर, डॉक्टर प्रवीण माळी, लोटन अण्णा माळी आणि दत्तू आबा माळी यांनी केला. तसेच पन्नास वर्षांपासून सक्रिय सदस्य गिरधर माळी वाघ भाऊसाहेब यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष प्रवीण माळी, उपाध्यक्ष लक्ष्मीकांत वाघ, खजिनदार त्र्यंबक माळी, सचिव कैलास वाघ आणि हरिभक्त पारायण भागवताचार्य प्रकाश महाराज यांनी केला. यावेळी मंडळाचे सदस्य बळीराम अण्णा माळी, अर्जुन नाना माळी, संजय माळी, भीमराव दादा माळी, दीपक देशमुख, नंदू परदेशी, एस के जाधव, संदीप देवरे, सतीश महाराज, कैलास मिस्त्री माळी, नंदू थेटे, विजय जाधव सर, विजय माळी, संदीप माळी, व्ही एन माळी, संभादादा माळी, गोपाल माळी आणि माळीवाडा आणि जनतानगर परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळेस गिरधर भाऊसाहेब माळी यांनी पन्नास वर्षातील आपले अनुभव आपल्या मनोगतात मांडलेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण माळी यांनी तर आभार दीपक देशमुख यांनी मानले.
मंडळाची सुरुवात झाली, ज्यांच्या मेहनतीने आणि तात्कालीन परिस्थिती नसताना गणपती मंडळ मंडळ टिकवणं ही सोपी गोष्ट नव्हती. अशा वेळेस सार्वजनिक उत्सव करून समाजापुढे एक आगळा वेगळा उपक्रम नेहमी माळीवाडा, जनतानगर, आपला सावतानगर, जाधवनगरचा परिसर अग्रेसर असतो आणि अशा उत्सवामध्ये सतत पन्नास वर्ष टिकवणं ही देखील सोपी गोष्ट निश्चितच नाही. परंतु ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या विचारांनी, ज्या ज्येष्ठांच्या खऱ्या अर्थाने मेहनतीने आज आपल्या पन्नासावा वर्षाचा दिवस उगवला, पन्नास वर्ष झालीत, परंतु याच्यामध्ये देखील काही थोडंफार काही प्रमाणात मतभेद असू शकतात की पन्नास झाले नसतील, परंतु निश्चित शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास किंवा एकावन्न, बावन्न.
करण्यात आली. त्यावेळी आपल्या या परिसराची जी स्थिती आहे ती अशी काही संघटित न होती की जेणेकरून दहा पाच लोक एका ठिकाणी येतील आणि काही कार्यक्रम करतील, उत्सव करतील किंवा ते करत असतील, पण त्यावेळेस आमच्या काही लक्षात ते आलं नाही. या ठिकाणाहून एक ते दोन किलोमीटर अंतरावर व्यायामशाळेसाठी आम्हाला व्यायाम करण्यासाठी पहाटे किंवा रात्री जावं लागत होतं. ती एक अडचण होती. मी, रमेश दादा, पितांबर माळी किंवा आमचे जे मित्र जे आज आमच्यात नाही आहेत, नारायण काशीनाथ माळी, गोविंद आबा माळी, आम्ही असं ठरवलं की आपण काय एखादी मंडळ निर्माण करावं आणि सगळ्यांना एका ठिकाणी संघटित करून आपण काहीतरी यांना योग्य मार्गदर्शन करू शकतो. त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून एक गणपतीचा प्लॅन आखला आणि या मंडळाची स्थापना केली. मंडळाची स्थापना करताना नाव कोणतं सुचवायचं की जे सगळ्यांना चालू शकेल असं, म्हणून श्री संत सावता माळी गणेश मंडळाची सुरुवात केली. सुरुवातीला पहिल्या वर्षी आम्ही युवराज नानांच्या घराच्या जवळ ज्या ठिकाणी दगाबाबूजी किंवा माळी नाना यांची घरं आहेत आजच्या तारखेत, त्या ठिकाणी पहिली सुरुवात केली. तिथून पाच दहा लोकांची आमची सुरुवात झाली. एक एक दोन दोन रुपयाच्या वर्गणीपासून आम्ही त्या ठिकाणी केले. आम्हाला त्यावेळी सहकार्य करणारे राजाराम दादा, श्याम बापू माळी, एक पुस्तक दिलं, दोन रुपये पाच रुपयाची पावती फाडून एक शंभर पावत्यांचं पुस्तक त्यावेळेस आम्हाला दोन चारशे रुपये मिळायचे. या कल्पनेतून आम्ही हे दरवर्षी सदस्य वाढत गेले. गणपती बाप्पाची स-, भक्तांची सदस्य संख्या वाढल्यामुळे त्या ठिकाणाहून आम्ही आमचं हे जे आपलं गणपती मंडळ आहे हे पंचमढीमध्ये आणलं. पंचमढीची हालत त्यावेळेस बी काही हे नव्हती. वर्गणी वर्गणी काय अशा काही हे मंडळ अनरजिस्टर्ड आहे याची कुठेही नोंद नसेल, याचा कोणताही हिशोब कोणीही मागत नाही. हा हिशोब सर्वजण विसर्जन झालं की दुसऱ्या दिवशी सगळ्यांना दाखवला जातो. कोणाची शंका असेल ती शंका पण दूर केली जाते, असा नियम आहे. मग त्या ठिकाणी व्यायामशाळा निर्मितीचा प्रस्ताव आम्ही तयार केला. व्यायामशाळा तयार केली माळीवाड्यामध्ये. त्या व्यायामशाळेचं देखील आम्ही हेच नाव ठेवलं. आणि याच्यातून एकच संदेश देण्याचा आमचा हे होता की एक संदेश असा जावा की बलाढ्य आणि असे मजबूत तरुण निर्माण व्हावे आणि ज्यांनी संघटना करावी आणि समाजकार्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.